कोणाचं तरी नेतृत्वाचं एक्स वाय झेड रिलेटिव्ह आहे आणि त्यांना तुम्ही पुश करताय, तर मग कोणीतरी खूप वर्ष काम केलेलं असतं, ते कामाचं व्हॅलिडेशन कुठे? म्हणजे ते सगळं पाण्यात गेलं ना. कालचा जो माझा निर्णय होता तो अ- अजिबात प्लॅन नव्हता. It was completely unplanned, impulsive. आम्ही ती ॲक्शन घेतली आणि ती मला घ्यायला भाग पाडली. बघा, आता एकदा उडी मारल्यानंतर मग काय विचार करायचा? You will either survive or you will die.
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
निवडणुकीमध्ये बंडखोरी काही नवी नसते, पण या महानगरपालिका निवडणुकांमध्ये जवळजवळ सगळ्या पक्षांमध्ये झालेली बंडखोरी हा चर्चेचा विषय राहिलेला आहे आणि त्यातही भाजपमधल्या बंडखोरीच्या अनुषंगानं सगळ्यात जास्त चर्चा होते आहे. मुंबई सुद्धा त्याला अपवाद नाहीये. वेगवेगळ्या लोकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करतो आहे, पण भाजपमध्ये बंडखोरी होण्याची कारणं काय याच्याबद्दलची कारणं सुद्धा शोधली गेली पाहिजेत आणि उमेदवारांच्या माध्यमातून ती शोधली जात आहेत. सुरुवातीला कोणा व्यक्तीशी बोलणार आहोत त्याच्या आधी एक गोष्ट सांगायची आहे. Mumbai Tak बैठकमध्ये सुषमा अंधारेंच्या सोबत तेव्हा बोलण्यासाठी कोणीच येईनात. भाजप पक्षाकडनं एक नाव देण्यात आलं होतं Divya Dhole यांचं. Divya Dhole आल्या तेव्हा सुषमा अंधारे यांनी बोलताना एक उल्लेख केला, ते म्हणजे कहा थी आप, हे असे चेहरे कुठे लपवले जातात, हे का आमच्यासमोर आणले जात नाहीत आणि चुकीचे चेहरे का आमच्यावर हॅमर केले जातात, असा एक सवाल त्यांनी विचारला होता. अशा माणसांना पुढे आणलं पाहिजे असं सुषमा अंधारे म्हटल्या होत्या. ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी ज्यांच्याबद्दल बोलल्या होत्या, अर्थात सुरुवातीलाच मी नाव घेतलं, त्या Divya Dhole आत्ता आपल्या सोबत आहेत. Divya Dhole यांनी वॉर्ड क्रमांक साठ मधनं अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, कारण त्यांना उमेदवारी मिळालेली नाहीये. त्यांच्या पक्षातनं सायली कुलकर्णी यांना इथं वॉर्ड क्रमांक साठ मधनं उमेदवारी देण्यात आलेली आहे. मेघना काकडे माने यांना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमधनं उमेदवारी दिलेली आहे आणि ग्लॅडियस नावाच्या एक महिला उमेदवार आहेत ज्यांना काँग्रेसकडनं उमेदवारी दिली गेलेली आहे. विशेष म्हणजे जर आपण पाहिलं, मागच्या अनेक वर्षांपासून भाजपसोबत राहिलेल्या Divya Dhole आणि कम्पॅरेटिव्हली तरुण उमेदवार असलेल्या सायली कुलकर्णी, तर यांच्यामध्ये जसं इतर पक्षांमध्ये गोष्टी घडत आहेत तशाच पद्धतीची गोष्ट भाजपमध्ये घडली आहे का, की नेमकं काय घडलेलं आहे आणि दिव्या ढोलेंनी पक्षाच्या विरोधामध्ये बंडखोरी केली. जेव्हा पक्षानं सांगितलं तेव्हा धारावीमधनं निवडणूक लढवली आणि आता बंडखोरी का केली याच्याबद्दल आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. का वेळ आली बंडखोरी करण्याची? <clears throat>
अ, मी पहिले तर सांगू इच्छिते की अ, हे रिबेल नाही आहे माझ्या पक्षाच्या विरोधामध्ये. अ, पार्टीच्या विरोधात जाण्याचा विचारही मनात कधी टच करत नाही, कारण मी स एक समर्पित कार्यकर्ते गेले बावीस वर्ष राहिलेली आहे. आणि जसं तुम्ही उल्लेख केला की अ, पक्षाने जेव्हा जेव्हा मला सांगितलं तेव्हा तेव्हा त्या त्या ठिकाणी मी जाऊन काम केलं. लोखंडवालामध्ये मी होते तर मला धारावीमध्ये जाऊन विधानसभा लढायला सांगितली दोन हजार चौदामध्ये. मी पूर्णपणे झोकून तिथे काम केलं. वास्तविक तो अ, ती जी विधानसभा आहे ती माझ्यासाठी मिसफिट होती, पण पक्षाने आदेश दिला म्हणून मी गेले आणि मी तिथे काम केलं, प्रामाणिक काम केलं आणि आजही लोकं माझं तिथे अ, नाव घेतात. आणि त्याच हिशोबाने मी इथे वर्सोवा विधानसभाची अ, स्थानिक आहे आणि गेले दहा एक वर्ष माझं इथे हे एवढं मोठं ऑफिस चालू आहे, ज्याचं खूप ब्रँड आहे इथे वर्सोवामध्ये. तर आपण एक ती इमेज बनवली आहे की अ, जे अ, माननीय नरेंद्र मोदीजींनी आम्हाला सांगितलं होतं की कॉमन सिटीझन सर्व्हिसेसच्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवता, तर डिजिटल इंडियाच्या माध्यमातून मी तो इनिशिएटिव्ह दहा वर्षा अगोदर दोन हजार पंधरामध्येच घेतला आणि धारावी आणि वर्सोवा दोन्हीकडे मी ते कंटिन्यू केलं आणि त्याच्या माध्यमातून आमचा रीच खूप मोठा गेला. तर विषय असा होता की लोकांमध्ये अ, Divya Dhole ही काम करणारी व्यक्ती आहे आणि खूप वर्षापासून काम करते, हे कुठेतरी एकदम ठासून होतं. कालचा जो माझा निर्णय होता तो अ- अजिबात प्लॅन नव्हता. It was completely unplanned, impulsive. आम्ही ती ॲक्शन घेतली आणि ती मला घ्यायला भाग पाडली. मी खरं तर बॅग पॅक करून अ, निघाले होते अ, शेतावरती आमच्या, की म्हटलं दोन दिवस जाऊया, रिलॅक्स होऊया, धक्का लागलेला आहे. पण अ, ते न करता मी जेव्हा अ, अ, माझ्या अ, घराची बेल वाजली आणि मी बघितलं तर आमचे सगळे कार्यकर्ता आणि जे समर्थक आहेत आणि जी जनता आहे, ॲक्च्युली जे साम समाज आहे तिथे वेगवेगळे समाज आहेत, त्याच्या लोकांनी मला खूप फोर्स केला की दिव्याजी आप ऐसे जा नहीं सकते, आ, हमको आप चाहिए, जनता को आप चाहिए. तर तिथे कुठेतरी माझा पाय थांबला आणि अ, मग तोच प्रश्न मी मला विचारायला लागले की जर जनता मागते तर मग आपल्याला कधी ना कधीतरी डिसिजन घ्यावं लागतं. हा दिव्या ढोलेचा निर्णय नाही आहे, हा जनतेने मागितलेला डिसिजन आहे. त्याच्यामुळे अ, मी आज जेही करते ते पक्षाच्या विरोधात नाही करत आहे. जी प्रतिमा पक्षाची मी उंचावलेली आहे या पूर्ण एरियामध्ये, विभागामध्ये, चांगल्या पॉझिटिव्ह कामामुळे, त्याच्यामुळे अ, मी हा निर्णय घेतला आणि काल आम्ही तो फॉर्म भरलेला आहे.
तुम्ही म्हणताय की तुमची काही म्हणजे पक्षाच्या विरोधामधला रिबेल नाहीये, रिसेंटमेंट, रिसेंटमेंट म्हणजे चीड, तुमच्या ट्विटमध्ये तुम्ही म्हटलेलं आहे, संताप, राग आहे आणि तुम्ही असं म्हणतायत when work done merits go unrecognised and no justification are given, For decision taken. Apple to apple work merits one can understand, but ignorance and silence cannot be an answer. दुर्लक्ष करणं आणि शांत राहणं किंवा कुठलंही उत्तर न देणं, कारण न देणं हे काही म्हणजे उत्तर असू शकत नाही असं तुम्ही म्हटलंय. तर म्हणजे पक्षानं तुम्हाला कळवलं पण नाही की आम्ही तुम्हाला तिकीट देत नाहीये? तुमचे इंटरव्ह्यू वगैरे झाले होते का?
हो, आमचे इंटरव्ह्यू झाले होते. आम्ही इच्छा जाहीर केली होती आणि यावेळेस सांगितलं गेलं होतं की मेरिट्सवरती डिसिजन घेतलं जाईल आणि मेरिट्सवरती डिसिजन घेणार आहेत तर मग त्याच्यामध्ये तुम्ही स्कोरिंग पॉईंट्स कुठचेही, समजा बारा कॅन्डिडेट्स आले तर तुम्ही पॅरामीटर्स लावालच ना की या एक्स वाय झेड पॅरामीटर्सवरती you should excel and that candidate should be given the ticket to contest. तो मी खूप कॉन्फिडंट होते की मेरिट्सवरती no one can beat me, कारण अ, सगळ्याच पॅरामीटर्स, आज ऑफिस आहे किंवा लोकांपर्यंत पोचणे किंवा बी एम सीची कामं असतील, एस आर एची कामं असतील, म्हाडाची कामं असतील, मंत्रालयाची कामं असतील, हे सगळे काम हातात घेतलं की ते कंप्लीट होतं आणि तो फीडबॅक लोकांकडनं आहे. तुम्ही जसडाईलचे रिव्ह्यूज बघा, तुम्ही अ, कुठचंही आम- माझं नाव टाकलं आणि रिव्ह्यूज बघितले तर लोक हेच म्हणतील की दिव्या ढोलेकडे गे जो कोणी जातं त्याचं काम होतं. मग अशा बॅकग्राऊंडमध्ये जेव्हा पक्षालाही माहिती आहे, आता मला हे माहीत नाही की पक्षाने, अ, मी विचारण्याचा प्रयत्न केला, मी मेसेजेस टाकले, मी फोन केले, पण आता अ, दोन चार दिवस सगळेच नेतृत्व खूप बिझी असतं.
तुम्ही कोणाला विचारण्याचा प्रयत्न केला, कोणाला मेसेज टाकले आणि म्हणजे का केव्हा तुम्हाला कळलं की तुम्हाला आता उमेदवारी मिळत नाही?
नाही, जेव्हा नाव डिक्लेअर झालं तेव्हाच आम्हाला कळलं आणि that is the time we all were shocked. म्हणजे अ, मला वाटतं परवा सकाळी सहा वाजता मला अ, अ, इकडनंच लोखंडवालामध्ये आमच्या सिटीजन्सचाच फोन आला, दिव्या तुम्हारा नाम नहीं दिख रहा है ग्रुप में, किसी और का नाम आ रहा है. तर मी म्हटलं नाही नाही अभी तक अधिकृत लिस्ट नहीं आई है, नहीं होगा. पण नंतर मग हळूहळू यायला लागलं तर मग रिॲक्शन्स यायला लागले आणि मी अ, तेव्हा ज्यांना कोणाला माझ्या पक्षामध्ये माझं नेतृत्व आहे, ज्यांना मी मानते, ज्यांच्याबरोबर डिस्कशन झाले होते, त्यांना मी विचारण्याचा प्रयत्न केला. बट ऑफकोर्स त्या दोन तीन दिवसामध्ये खूप बिझी असल्याकारणाने अ, कोणी रिॲक्शन दिली नाही. सो I am hoping की कधी ना कधीतरी मला उत्तर मिळेल. माझा प्रश्न फक्त एवढाच होता की अम, कुठच्या क्रायटेरियावरती शॉर्टलिस्टिंग झाली आहे. मेरिटवरती असतं तर लोकांना आनंद झाला असता, कारण लोक मेरिट बघतायत, लोक काम बघतायत. आत- आत्ता लोक शाणी झाली आहेत.
मला काय वाटतंय, म्हणजे नावामुळे तुम्हाला इथनं वगळण्यात आलेलं आहे असं वाटतंय का? काही भागांमध्ये अशा गोष्टी अशी म्हणजे अशा पद्धतीचा थॉट पुढे येतोय कार्यकर्त्यांमध्ये, नावं बघून उमेदवारी दिली गेलेली आहे, पक्षातल्या लोकांशी जवळीक बघून उमेदवारी दिली गेलेली आहे, पक्षातल्या लोकांचे जे फेवरमधले आहेत त्यांना उमेदवारी दिली गेलेली आहे, नातेवाईकांना उमेदवारी दिलेली आहे, काही नेत्यांच्या कार्यकर्त्यांना किंवा त्यांच्या जवळच्या लोकांना उमेदवारी दिली गेलेली आहे. तुमच्या बाबतीत असं झालेलं आहे का उमेदवारी नाकारताना?
सी, प्रायमा फेसी हा एखाद मुद्दा असू असू शकतो की अपीजमेंट होतं आहे कुठेतरी, कामाला इग्नोर केलं जातं. आता पार्टी मोठी झालेली आहे, खूप सारी लोकं येत आहेत पक्षामध्ये, पण खूप वर्ष लोकांनी दिलेली आहेत, मग ते संघटनात्मक असो, पण जेव्हा तुम्ही काम करताय ॲज अन इंडिव्हिज्युअल म्हणून जर कोणी पुढे आलं असेल तर नो प्रॉब्लेम, पण मग कोणाचं तरी नेतृत्वाचं एक्स वाय झेड रिलेटिव्ह आहे आणि त्यांना तुम्ही पुश करताय, तर मग कोणीतरी खूप वर्ष काम केलेलं असतं, ते कामाचं व्हॅलिडेशन कुठे? म्हणजे ते सगळं पाण्यात गेलं ना. मग आमच्यासारखे किंवा कोणी असेल ते लोक पण बघतात की चला आता माझंच एक्झाम्पल घ्या की मी कॉर्पोरेटमध्ये होते, माहिती आहे, आम्ही नोकऱ्या सोडल्या ना, आम्ही आमचं पर्सनल लाईफ पण दाववरती लावलं की प्रत्येक क्षण आम्ही जाऊन आमचा पक्ष वाढवलं पाहिजे. आता वर्सोवा पण विधानसभा दोन हजार चौदाच्या अगोदर तर शिवसेनेकडे होती, तर मग काम केलं म्हणूनच दोन हजार चौदाला आलो ना आम्ही, तर तेव्हा ऑपोजिशनमध्ये होतो. आणि भारतीताई तर काय भा त्या पण आमच्या महायुतीच्या आल्या, म्हणजे त्यांचा असा बेस भाजपचा नव्हता. मग काम कोणी केलं? आम्हीच केलं ना. मग जेव्हा तेव्हापासूनच हे सगळे काम करत आले आहेत, तर थोडंसं कुठेतरी बॅलन्सिंग करायला पाहिजे होतं. आणि एक एक मुद्दा हा पण होता की आत्ता जर आम्हाला ग्रीप मिळाली वॉर्ड क्रमांक साठमध्ये, तर वर्सोवा विधानसभा जे उबाठाकडे आहे ते आम्हाला मिटिगेट करायचं होतं काही दिवसांनी. चार वर्षाच्या या टाईम फ्रेममध्ये जर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्किल्स मिळतात आणि आपण ठोकपणे आपली कामं लोकांपर्यंत पोहोचवतो, सहा वॉर्डमध्ये आपण पोहोचली, तर नक्कीच एक बेनिफिट हा पण होता की मी धारावी लढून आलेली आहे आणि तिकडे पण मी सगळ्या धर्मांच्या लोकांना घेऊन चालते. इथेही आमच्या मोठ्या प्रमाणामध्ये मिल्लतनगर आहे, तर तुम्ही हाही भाग घेतला पाहिजे की आपल्याला जेव्हा आपण नॉन ॲग्नॉस्टिक कल्चरमध्ये आपल्याला पुढे जायचं असतं तेव्हा आपल्या सगळ्यांचा समावेश करून घ्यायचा असतो. तर ते ते जे आम्ही धारावीत केलं होतं ते इथे रिप्लिकेट करायचं होतं, तो चान्स मिळत नाही आता. म्हणजे पुढचं जर आम्ही बघितलं तर हे मिटिगेट करणार कसं?
तुम्ही पक्षाच्याच अनुषंगाने विचार करताय. आता तुम्ही एक अपक्ष उमेदवार म्हणून किंवा पक्षाच्या विरोधात, पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात म्हणून उमेदवार आहात, तर कार्यकर्ते म्हणून तुमच्या पाठीशी उभे राहिले आहेत, तुम्ही म्हणताय लोकांची मागणी आहे, कार्यकर्त्यांनी तुम्हाला इथल्या पाठिंबा दिलाय का? इथे तुमच्या सोबत येण्यासाठी कार्यकर्ते तयार आहेत का? ते प्रचारात पाहायला मिळू शकतील का? म्हणजे खरोखर कार्यकर्त्यांची इच्छा होती असं तुम्ही म्हटलात म्हणून हा प्रश्न आहे.
बघा, प्रत्येकाची प्रचार करण्याची एक पद्धती वेगळी असते. It is not essential की सगळ्यांनीच बाहेर जाऊन झेंडे फडकवले आणि लोकां रोडवरती फिरलं तर तुम्हाला वोटिंग पडतं. आमचं बॅकग्राऊंड काहीतरी वेगळं आहे आणि आमची स्ट्रॅटेजी काहीतरी वेगळी आहे. काही लोकांना समोर यायचं आहे, काही लोकांना समोर नाही यायचं आहे. तर मला मी कोणालाही फोर्स करत नाही आहे. ज्यांनी हे मला करायला भाग पाडले तेच स्ट्रॅटेजी लावत आहेत आणि मी त्याच्यामध्ये माझी जी स्ट्रेंथ आहे ते मी ॲड करतो आहे. तर <clears throat> this is going to be a litmus test for us आलंय समोर, जनतेला वाटतंय, जनतेसाठी आपण ते करणार.
भाजप पक्षामध्ये असं काही लपून राहत नाही, कोणी कोणाला मदत केली, कोणी कोणाला काय केलं, तर एक प्रकारे चॅलेंज द्यायला लोक खरोखर तयार होतील का तुमच्यासाठी? भाजपमध्ये या सगळ्या गोष्टी करणाऱ्यांवर सुद्धा कारवाई केली जातात आणि वेळोवेळी त्यांचे पंख सुद्धा छाटले जातात.
बघा, आता एकदा उडी मारल्यानंतर मग काय विचार करायचा? You will either survive or you will die. So it will depend on your faith where you are taken. So घातलेली उडी आता परत मागे आपण तर घेऊ शकत नाही आहे.
इतर पक्षाने कोणी तुम्हाला म्हणजे रीच आउट नाही केलेलं आहे का? तुमच्यापर्यंत आलेलं नाही आहे का? कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न नाही केलेला आहे का? आणि आता एकदा तुम्ही अशा पद्धतीनं विरोधामध्ये उभे राहिलेलात भाजप पक्षाच्या, पुन्हा पक्षाच्या अनुषंगानं कारवाई होण्याची पण शक्यता आहे, तर मग तसं झालं मग पुढे काय?
पक्षाला जर वाटलं मी खरंच चुकीचं करते तर पक्ष ॲक्शन घेईल, आणि जर पक्षाला नाही वाटलं की मी मी जे काही करते ते सदसद विवेक बुद्धीने करते आणि पक्षाच्याच हिताचं करते, तर पक्ष काहीतरी वेगळा निर्णय. या घडीला मी सांगू शकत नाही. नेतृत्वाला माझं काम माहिती आहे आणि त्याचे रिझल्ट्सही मी दिलेले आहेत, त्याच्यामुळे जो काही निर्णय पक्ष घेईल तो ते पण विचारपूर्वकच घेतील. हां, पण आता जसं मी म्हटलं की माझ्यासाठी पण लिटमस टेस्ट असणार आहे. कदाचित पक्षाने ते पॉझिटिव्हली घ्यायला पाहिजे की जर Divya Dhole एवढं बोलते तर दिव्या ढोलेला किती मतदान पडते ते पण आपण बघून घ्या. पुढच्या वाटचालीला आमच्याच पक्षासाठी ते उपयोगी पडेल. आता मला ठेवायचं नाही ठेवायचं हा पक्षाचा विषय, पण मला असं वाटतं की पक्ष याच्यावरती नक्कीच विचार करेल ॲक्शन घेण्याच्या अगोदर.
कार्यकर्त्याला संधी दिलेली नाहीये, अनेक वर्षापासून काम करणाऱ्या, असं अनेक भागामध्ये झालं आणि प्रत्येक पक्षात झालेलं आहे, पण तुमच्या दृष्टीने कार्यकर्त्याला संधी न देणं याच्याकडे कसं पाहताय?
खरं तर द्यायला पाहिजे, कारण ज्याचं जळतं त्यालाच कळतं. म्हणजे मी पण त्यातनं गेलेली आहे की तुम्ही तुमच्या कुटुंबाला सोडून तुम्ही रात्रंदिवस तुम्ही एक करत असता. म्हणजे माझंच तुम्ही एक्झाम्पल घ्या की मी राहायची वर्सोवामध्ये, मी जायची धारावीमध्ये, तिथे पण आम्ही पक्षाचं काम करत होतो. तर जेव्हा तुम्ही घर सोडून बाहेर पडता, तुम्हाला तुमचं घर चालवायचं असतं, तुम्हाला तुमचं सगळं ऑफिस बघायचं असतं, तुम्हाला वेळ तुम्ही देऊ शकत नाही. तर कित्येक असे कार्यकर्ते आहेत त्यांनी जे नोकऱ्या सोडल्या आहेत, त्यांनी त्यांचं कुटुंबाचं खूप नुकसान झालेलं आहे. तर अशा गोष्टींची येणाऱ्या काळामध्ये तरी नोंद घेतली पाहिजे. शेवटी इमोशनल कनेक्ट आहे हा पार्टीबरोबर. जे आपण कुठच्याही पार्टीचा कार्यकर्ता असो, त्याला असं वाटतं की हे माझं परिवार आहे, ते दुसरंच परिवार असतं आणि हे फॅक्ट आहे. आम्ही आमच्या परिवारासोबत आम्ही आमच्या पक्षालाच आमचा परिवार मानतो, त्यालाच मायबाप मानतो आणि आमच्या घरचेही तेच मानतात. तर आम्हाला दुःख जर झालं की तुम्ही केलेल्या कामाची नोंद जर झाली नाही अप्रोप्रिएट वेळेला, वेळेला खूप महत्त्व आहे. आता खूप जण आता फिफ्टी प्लस झाले, तर त्यांच्यासाठी कदाचित ही लास्ट इलेक्शन असेल, जे यंग लोक आहेत त्यांना अजून थोडा टाईम आहे, तो तीस पस्तीस नंतर तुम्ही द्या ना त्यांना संधी द्या. पण ज्यांनी वर्षानुवर्ष खपवलेले आहेत ते मी माझ्यासाठीच नाही बोलत आहे, चला मी एक अपवाद पण झाली असेल, मला काही इंटरेस्ट कधीच बी एम सीमध्ये नव्हताच. तुम्ही दोन हजार सात घ्या, बारा घ्या, सतरा घ्या, माझं नाव तुम्ही कधीच बघितलं नसेल. नाही मी धारावी कधी मागितली नाही. माझ्या घरात येऊन मला तिकीट मिळालं होतं तेव्हा मी इलेक्टोरल पॉलिटिक्समध्ये आले आणि तेव्हा मला कळलं की इलेक्शन्समध्ये कसं काम केलं जातं इन डेप्थली. कारण वरवरती तर आम्ही फक्त आमच्या नेत्यांना जिंकवण्यासाठी आम्ही फिरायचो बिल्डिंग बिल्डिंगमध्ये आणि प्रमोशन करायचो. पण जेव्हा तुम्ही स्वतः पडता आणि खास करून महिलांसाठी it's not very easy, it's it's a challenge to work in any political party when you don't have a backing. आता आमच्यासारखे सामान्य लोक, आमच्याकडे काहीच बॅकिंग नाही आहे, पण आम्ही आमच्या कामाच्याच ताकदीवरती आम्ही पुढपर्यंत. आता मी अगदी मंडळ अध्यक्ष मंडळामध्ये सेक्रेटरी होते, सचिव होते, मग मी जिल्ह्याची झाले, मग मुंबईची झाले, मी महाराष्ट्राची झाले. तर ते टप्प्याटप्प्याने आम्ही पुढे का गेलो, आम्ही काहीतरी काम दाखवलं ना. पण संघटनात्मक तुम्हाला एलिव्हेशन मिळणं आणि त्याचा फायदा तुम्हाला इलेक्ट्रलमध्ये उतरणं हे हे खूप गरजेचं आहे. आणि पुन्हा असं आहे की तुम्ही डेमोग्राफिक्स पण बघा, एखाद्या वॉर्डची बघा किंवा एखाद्या विधानसभेची. मागच्याच विधानसभेला पण मी मागितलं होतं, तयारी होती, कारण आतनं इन्फॉर्मेशन होती काही गोष्टींमुळे काहीतरी कुठे प्रॉब्लेम होईल म्हणून. पण तेव्हा पक्षांनी निर्णय घेतला तो मी पचवला, मी मी काहीच केलं नाही. ठीक आहे, पक्षाने घेतलं, कारण कसं आहे आम्हालाही कळतं की देवेंद्रजी जेव्हा पूर्ण महाराष्ट्र लीड करतात, महायुती लीड करतात, तेव्हा खूप बॅलन्सिंग करायला लागतं. आधी आम्ही इमॅच्युअर होते, मी हे आत्ता चॅनलवरती सांगते, मी आधी इमॅच्युअर होते, आम्हाला कळायचं नाही असं का करते पार्टी, असं का करते, आम्हाला देत नाही. पण जेव्हा तुम्हाला समीकरणं बर बसवायची असतात, आकड्यांची समीकरणं बसवायची असतात, जेव्हा महायुतीला सोबत, तेव्हा काही हार्श डिसिजन्स घ्यावे लागतात. पण कॉर्पोरेशनमध्ये काय, आपण एखादा कार्यकर्ता काम करत असेल तर तिथे त्याला प्रोत्साहन दिलं जायला पाहिजे. ही कार्यकर्त्याची निवडणूक असते आपण बोलतो, मग इथे कार्यकर्त्याला बळ देऊन त्याला मोठं केलं पाहिजे, म्हणजे त्याचं नेतृत्व अजून पुढे फुलेल.
निष्ठावानांना टाळलं गेले असं तुम्हाला वाटतंय का आता ह्या निवडणुकीमध्ये भाजपमध्ये तुमच्या अनुषंगानं, किंवा इतर पण असे अनेक जण समोर आलेले आहेत?
मुंबईचं बोलाल तर मला असं जाणवत नाही आहे कुठे कुठे अपवाद आहे. खूप रॅशनल डिसिजन घेतले असं वाटतंय. मी त्या प्रक्रियेमध्ये नव्हती, पण जे काही नावं माझ्या नजरेत बरेचसे जुने करत, म्हणजे अमित साटमजींचा आता जर विभाग बघितला तर तिथे अगदी वीस वर्षापूर्वी मी ज्यांच्याबरोबर काम चालू केलं ते बहुतेक जण आहेत. सो I am happy की तिथे निर्णय खूप छान दिसतोय. पण आमच्या वर्सोवामध्ये थोडंसं कुठेतरी पक्षांनी समजून घेतलं असतं तर बरं झालं असतं. याचं काय होईल पुढे मला माहीत नाही. आता इलेक्शन्स होतील, जेव्हा रिझल्ट येईल तेव्हा बघू what happens.
तर Divya Dhole यांनी काही गोष्टी हातच्या राखून काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कार्यकर्ता म्हणून त्यांना वाटतंय की त्यांना उत्तर दिलं गेलं पाहिजे होतं, का टाळलं गेलं याच्याबद्दल सांगितलं गेलं पाहिजे होतं आणि टाळलं जाणं हे त्यांना त्रासाचं वाटतंय आणि कार्यकर्ते आणि इथल्या लोकांच्या हट्टापायी किंवा त्यांच्या आग्रहापोटी त्यांनी निवडणुकीमध्ये त्यांनी उडी घेतलेली असं ते म्हणतात. पण निवडणूक लढण्याची त्यांची तयारी सुद्धा असल्याचं त्यांनी सांगितलंय. पुढे काय होतं, कशा पद्धतीनं त्या निवडणूक लढतात हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. कॅमेरामन मंदार चव्हाणसह मी हर्षदा परब, Mumbai Takसाठी.